नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. मी सातारचा आहे आणि सातारा हा सात किल्ल्यांच्या मध्ये, सात डोंगरांच्या मध्ये आहे, म्हणून तो सात तारा आहे, त्यातला अजिंक्य तारा. माझी आजी एक दिवस मला म्हणाली की पंधरा ऑगस्ट सत्तेचाळीसला आपल्याला ज्यावेळेला स्वातंत्र्य मिळालं त्या रात्री साताऱ्यातले काही तरुण या अजिंक्य ताऱ्याच्या उतारावर हातात पलिते घेऊन उभे राहिले आणि हे पलिते घेऊन उभे राहिले, त्यातून त्यांनी जय हिंद अशी अक्षरं काढली. सातारकरांनी त्या दिवशी रात्री सबंध किल्ल्याकडे पाहत आनंदानं पुन्हा घोषणा दिल्या, भारत माता की जयच्या. म्हणलं ही प्रेरणादायी गोष्ट आहे आणि या प्रेरणादायी गोष्टी सांगण्यासाठीच मी आनंदाचं ए टी एम हा कार्यक्रम सुरू केला. हा छान आहे. तर तुम्हाला हे सांगतो, आजी मला ते म्हणाली की पंधरा ऑगस्टला असे मुलं उभी राहिली, त्याला म्हटलं मी करून दाखवतो. आणि ते साल होतं एकोणीसशे बहात्तर, म्हणजे आपल्या स्वातंत्र्याला बरोबर पंचवीस वर्ष झालेली आहेत. आणि त्यावेळेला आता मी जय हिंद अक्षर काढून दाखवतो डोंगरात, पलित्यातनं, जाळातनं, मशालीतनं. हो म्हटलं खरं. आणि मग लक्षात आलं हे काम किती अवघड आहे. पण अवघड असलं तरी अशक्य नाही आहे, कारण ते आधी करून दाखवलेलं आहे, आपण पुन्हा करू म्हटलं. मग विचार केला, या डोंगरावर अक्षरं दिसायची तर त्या उतारावर मुलं कशी बसतील? बरं, उतारावर नुसती बसवायची तर असं आहे का, तो डोंगर परत असाही आहे, त्याला असे खोल वर खोल वर भाग आहेत. मग याच्यात तज्ज्ञाचा एक सल्ला घेतला पाहिजे की कशी अक्षरं तयार केली म्हणजे ती गावातनं दिसतील. म्हणून गावात एक प्रतिभा फोटो स्टुडिओ होता, दत्ता भिडे त्याचे मालक होते, तसे ते आमचे मित्रही होते. त्यांना म्हटलं आम्हाला हे अंतर लक्षात घ्या की गांधी मैदानावर पाहिल्यावर इथून डोंगरातली जय हिंद अक्षरं दिसली पाहिजेत.
त्यांनी कागद पेन घेतलं, त्याच्यावर मांडलं सगळं आणि सांगितलं सत्तर फुटाचं एक एक अक्षर तयार करायला पाहिजे डोंगरात, तेव्हा ते गावातनं दिसेल. म्हटलं ठीक आहे. मग माणसं किती लागतील, किती अंतरावर मुलं बसवली पाहिजे? त्यावेळेला त्यांनी गणित काढून सांगितलं एकशे चाळीस मुलं लागतील. झालं आमचं डोकं सुरू झालं, आता एकशे चाळीस मुलं गोळा करायची पहिली, आणि त्यांनी त्या दिवशी आलं पाहिजे असं त्यांना त्यावेळेला वेळ पाहिजे. हे करणारे याद्या करत सगळ्या मुलांचे नोंदणी करत एकशे चाळीस मुलं केली. एकशे चाळीस मुलांची नोंदणी झाली. नेहमी असं आहे, योजनेमध्ये काही गोष्टी थोड्या वाढवून धरायला लागतात, म्हणून एकशे पन्नास जणांची यादी केली. ऐन वेळेला कोण नाही आलं तर काय, हा एवढा मोठा प्रकल्प बाद होता कामा नये. चला, मुलं तयार झाली. आता काय पाहिजे? पलिते पाहिजेत. पलित्याला लाकूड पाहिजे. हे लाकूड कसलं? तर गावातलं कुठलंही लाकूड आम्ही जर घेतलं तर सांगितलं हे पलिते डोंगरात जाईपर्यंत मध्येच जळून जाईल ते लाकूड. एरंडाचं लाकूड त्याला लागतं. एरंडाचं लाकूड खूप काळ टिकतं. साताऱ्याजवळच यवतेश्वरच्या डोंगराच्या उताराला त्या जंगलात आम्ही गेलो आणि एरंडाचं लाकूड तोडून आणलं. वानर सेना जाती तसे गेलेलो होतो, सगळ्यांनी ते लाकूड तोडून आणलं आणि त्या जमवलं. ते झालं. आता काय पाहिजे? चिंध्या पाहिजेत कापडाच्या. त्याला पॅलेस स्ट्रीटवर सबंध मोर्चाच नेला आणि प्रत्येक शिंप्याकडं जायचं, टेलरकडं जाऊन म्हणायचं, अहो असा असा चांगला प्रकल्प आहे, देशभक्तीचा कार्यक्रम आहे, तुम्ही आम्हाला या वाया जाणाऱ्या चिंध्याच द्या ना. ते देत होते. त्या चिंध्या गोळा केल्या, लाकूड झालं, चिंध्या झाल्या. आता पाहिजे होती ती त्याला बांधायला तार. हार्डवेअरच्या दुकानदारांना जाऊन विनंती केली की तुम्ही याला मदत करा, तुम्हाला शक्य आहे तेवढी तार द्या आणि आम्हाला हे एकशे चाळीस पलिते तयार करायचे. मग असं दोन व्यापाऱ्यांनी मिळून ती तार दिली. हे सामान इतकं व्हायला लागलं की कोणाच्या घरात मावेना. आता काय करायचं? तर मग हे सामान ठेवायला जागा म्हणजे नगरपालिकेचाच हॉल मिळवला पाहिजे. मग नगराध्यक्ष आप्पासाहेब आहेरराव होते, त्यांना जाऊन भेटलो आणि त्यांना म्हटलं असा असा कार्यक्रम आहे, ह्या कार्यक्रमाला आपण प्रमुख पाहुणे म्हणून आलं पाहिजे.
हां, नगराध्यक्षच प्रमुख पाहुणे पाहिजेत. त्यांनाही आनंद झाला की अरे पंचवीस वर्षानंतर इथं पुन्हा असा कार्यक्रम होतो आहे. ते म्हणले हो. ते हो म्हटल्यावर मग म्हटलं आम्हाला एवढं एवढं सामान ठेवायला जागा पाहिजे, आणि नगरपालिकेचा हॉल त्यांनी आनंदानं दिला. तिथं आम्ही सगळे जमत होतो आणि ते सगळं तयार करत होतो. पलिते तयार झाले. आता पाहिजे होतं तेल. तेलासाठी बॅरल लागणार होता तेलाचा, तोही त्याच्या व्यापाऱ्यांच्याकडे जाऊन विनंती करून, आणि आता आमच्या मागं नगराध्यक्षही उभे होते, त्यांचा शब्द टाकून आम्ही ते तेलही मिळवलं. तेल मिळवल्यावर आता जवळ तो दिवस येत चालला होता. अजिंक्य ताऱ्यावर जायचं आणि हे अक्षरं उमटायचे. अक्षरं उमटायची तर काय केलं पाहिजे? त्यांनी सांगितलं, इथनं जर तुम्ही भिजवून नेलेत पलिते तर तेल गळून जाईल, ते फार काळ टिकणार नाहीत, तर तुम्ही बॅरलवर न्या आणि तिथं भिजवा. आता बॅरलवर न्यायचा हे काही काम सोपं नाही आहे, त्याला ट्रकच पाहिजे होता. मग मतकर ट्रकवाले होते, त्यांना म्हटलं तुम्हाला सोयीची वेळ सांगा, तेव्हा आम्ही बॅरलवर नेऊन ठेवतो दिवसभरात आणि ते काम करतो. त्यांनी शेवटी मदत केली केली पण काय झालं, ते म्हटले ट्रक जायला रस्ता आहे का नीट बघा. तर गेलो तर दोन ठिकाणी रस्ता खचलेला होता. तो परत श्रमदान करून तयार केला. दगड लावा, हे करा, कामगार अजून मदतीला घ्या, काहीतरी करून करून तो रस्ता केला. रस्ता झाला. आता तयारीला चार नेते केले होते, जचा वेगळा, यचा वेगळा, हीचा वेगळा आणि दचा वेगळा, जैनचे. हे चार नेते आता तयार झालेले होते. ते त्यांच्या त्यांच्या लोकांचं मैदानात नेहमी प्रात्यक्षिकं करून घेत होते. आता त्या डोंगराच्या उतारावर बरोबर कुठे बसल्यावर ते अक्षर दिसणार कळण्यासाठी फक्कीने आम्ही खुणा आखल्या होत्या, जच्या, यच्या, हीच्या आणि दच्या, कोण कोण बसणार ते. आता दुसरा दिवस आलेला आहे आणि होणार आहे. तर रात्री एवढा प्रचंड पाऊस आला की आम्ही फक्कीनं केलेल्या त्या खुणा सगळ्यांना नाहीशा झाल्या. अरे बापरे म्हटलं, आता काय करायचं. पुन्हा वर गेलो आणि थोडं थोडं दिसत होतं तिथं पुन्हा फक्की टाकली आणि चारच्या दरम्यान ट्रक आमचा निघाला. भारत माता की जय, इन्कलाब जिंदाबाद अशा घोषणा देत सबंध ट्रक निघाला. एकशे चाळीस मुलं, मदतीला अजून चार पाच जण असे गेलो. सगळेजण त्या जागांवर व्यवस्थित स्थानापन्न झाले, बसले. आणि मग नेत्यानं शिट्टी मारली तसा जच्यानं आपला तो पलिता पेटवला, इकडे यच्याने पेटवला, हिच्याने पेटवला, दचा. आणि खाली बसलेले होते कारण त्या उतारावर पडायची भीती होती. आणि खालनं अक्षर वर वर वाढत गेलं. यानं मागं पलिता द्यायचा आणि पुढच्याला तसं पेटवून द्यायचा, त्यानं मागं द्यायचा, पेटवून द्यायचा. आणि अशी जय हिंद अक्षरं उमटत गेली. साताऱ्यात गांधी मैदानावर कलेक्टर आले होते, नगराध्यक्ष होते, पोलीस अधिकारी होते, सगळे मोठमोठाले अधिकारी होते. आणि गावातले लोक रस्त्यावर येऊन, गच्चीमध्ये उभं राहून, पत्र्यावर उभं राहून सगळे बघत होते. आणि जय हिंद अक्षर उमटल्यावर संपूर्ण सातारा जिल्ह्यात शहरातनं घोषणा ऐकू यायला लागल्या, आरोळ्या आनंदाच्या ऐकू यायला लागल्या, शिट्ट्या मारायला लागले. सबंध तो भाग दम अगदी दुमदुमून गेला आणि जय हिंद अक्षर ती झाली. त्यावेळेला झालेला आनंद आहे की एखादा प्रकल्प आपण कसा पुरा करू शकतो. आजीला मी असं म्हटलं नाही, हे किती आता अवघड आहे, हे नाही, हो करतो म्हटल्यावर काही नाही. ही मुलं जमवली, ही मुलं जमवून प्रकल्प नुसता झाला असं नाही, ही दीडशे मुलं देशभक्तीने भारलेली झाली. हा देश माझा ही भावना त्यांच्यात निर्माण झाली. कलेक्टर म्हणाले, अरे काय शाबास, कसं काम केलंय तुम्ही, मला कल्पना याच्यात किती अडचणी आल्या असतील आणि तुम्ही पूर्ण केलंय. उद्या या दीडशे मुलांनी माझ्याकडे यायचं, त्यांना मी जेवण देणार आहे म्हणले. आणि कलेक्टरने आम्हाला बासुंदीचं जेवण दिलं. आम्ही काय त्यावेळेला युवकच होतो, हाणले का बासुंदी कलेक्टरची आहे, घे अजून, असं सगळ्यांना म्हणत म्हणत भरपूर तुडुंब जेवलो ते. पण जेवलो नुसतं असं नाही, देशभक्तींनी प्रेरणा घेऊन हा कार्यक्रम पुढं नेला. आणि याच्या पुढं कुठलेही कार्यक्रम करायचे असतील तर आम्ही भारत मातेबद्दलचं प्रेम व्यक्त करणार आहे तर त्याला प्राधान्य देऊ, असं झालं होतं. देशभक्ती करायला असे कितीतरी योजना करता येतात. त्यातली एक योजना मला जे जमली ती आपल्याला सांगितली, आपल्यालाही प्रेरणादायी गोष्ट वाटली तर आपणही आपल्या घरातल्या युवकांना सांगा, की मित्रांना सांगा, ती शेअर करा आणि पुढं जाऊ दे. घरामध्येही आपल्याला काय बोलायचा प्रश्न पडतो तर अशा ज्या प्रेरणादायी गोष्टी त्याच डायनिंग टेबलवर बसून सांगायला पाहिजेत. घरातलं डायनिंग टेबल हे हसरं विद्यापीठ करा, प्रसन्नतेनं बसलेल्या चेहऱ्यांचं ते विद्यापीठ करा, प्रेरणादायी गोष्टींचं विद्यापीठ करा आणि त्याला मदत होईल अशा ह्या गोष्टी इतरत्र सांगत राहा. धन्यवाद.